आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की भिड्याच्या भांड्यामध्ये वेगवेगळे पदार्थ करून खाल्लेले नेहमी उत्तमच. भिड्याचं भांडं कसं असतं माहिती आहे का, एकदाच इन्व्हेस्टमेंट असते, एकदाच घेतलं की अगदी आयुष्यभर तुम्ही ही भांडी वापरू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये नवीन भिड्याचं आणलेलं आप्पे पात्र आप्पे बनवण्यासाठी अगदी एका दिवसात तयार कसं करायचं ते बघणार आहोत. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्याकडे जर खूप जास्त जुनी लोखंडी भिड्याची भांडी वगैरे असतील, त्याला गंज लागला असेल, ती वापरण्यासाठी पुन्हा तयार कशी करायचं ते सुद्धा बघणार आहोत. त्या दिवसात आप्पे पात्र तयार करून झालेलं होतं आणि त्यामध्ये मस्त आप्पे सुद्धा बघितलेला आहे. म्हणजे हा व्हिडिओ अगदी माहितीपूर्ण आणि इन्फॉर्मेटिव्ह मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. शेवटपर्यंत पहा आणि जर आवडला तर नक्की एक लाईक करा. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण भिड्याचं नवीन आप्पे पात्र आणलेलं आहे. आता तुमच्यापैकी बरेच जण म्हणतील हे तुम्ही कुठून घेतले, ऑनलाईन लिंक द्या. तर पुढे पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याची लिंकसुद्धा दिलेली आहे. मी कुठून हे घेतलेलं आहे ते सुद्धा तुम्हाला मी सांगितलेलं आहे, म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. बाजारातून कोणतंही भिड्याचं आप्पे पात्र असेल किंवा कोणतीही भांडी भिड्याची असतील ना, तर थोड्याशा डार्क रंगावर आणि हातावर घेतलं की थोडंसं खरखरीत वगैरे लागतं, थोडंसं रफ असतं. म्हणजे नॉनस्टिकच्या तुलनेत हे थोडंसं रफ असतं आणि थोडीशी शायनिंग याला कमी असते. नेहमीपेक्षा भिड्याच्या या आप्पे पात्राला तुम्ही बघू शकता असं हे कान दिलेले आहे सिलिकॉनचे, म्हणजे एक तर दिसायलाही सुंदर दिसतं आणि तसं बघायला गेलं तर वापरायलाही अगदी मस्त आहे. काही तुम्हाला भांडी स्वच्छ करायचं असेल तर हे हँडल्स तुम्ही काढून ठेवले तरी सुद्धा चालू शकेल. सर्वप्रथम बाजारातून नवीन आणलेलं हे भिड्याचं आप्पे पात्र आपल्याला तयार करायचं किंवा सीझनिंग करून घ्यायचं ते कसं करायचं ते बघणार आहोत. तर त्यासाठी घरातलं कोणतंही एखादं भांडी घासण्याचं जेल असेल किंवा साबण असेल थोडंसं घालायचं आहे आणि कोणत्याही रफ किंवा असं स्क्रबरनी आपल्याला छान घासून घासून घ्यायचं आहे. साबण किंवा जेल घालण्यापूर्वी थोडंसं पाणी त्यावर घालायचं आहे आणि छान घासून घासून अगदी वाट्यां वाट्यांमध्ये असं हे छान आपण चोळून चोळून घासून घेतलेलं आहे. तुम्ही कोणतीही भिड्याची भांडी असतील, लोखंडाची भांडी असतील, अगदी सारख्याच पद्धतीने बाजारातून आणल्यानंतर स्वच्छ घासून घ्यायचं आहे. त्यानंतर नळाखाली किंवा असं हे स्वच्छ आपण धुवून घेतलेलं आहे. आता पुन्हा आपण याला स्वच्छ एका पाण्याने धुवून घेणार आहोत. असं स्वच्छ झाल्यानंतर दुसरी स्टेप ती म्हणजे याला थोडीशी आणखीन खरखर आहे, तर साधारणतः अर्धा चमचा आपण इथे मीठ घेणार आहोत आणि अर्धा चमचा अँटीसेप्टिक हळद पावडर घेणार आहोत. तुम्हाला तर माहीतच आहे हळद अँटीसेप्टिक आहे आणि मिठामुळे थोडासा खरखरीतपणा येतो, म्हणजे घासायलाही अगदी छान सोयीस्कर होतं. म्हणून बाजारातून कोणतीही भांडी जेव्हाही तुम्ही विकत आणता किंवा भिड्याची खास करून भांडी आणताना तर या पद्धतीने याला स्वच्छ करून घेणं गरजेचं आहे, कारण यामध्ये वेगवेगळ्या फवारण्या वगैरे केल्या जातात. तर हळद पावडर लावून असं हे चोळून घेतलं की हे सगळं नष्ट होतं आणि मीठ लावून घेतल्यामुळे थोडासा त्याला खरखरीतपणा येतो, म्हणजे याला थोडंसं लोखंड किंवा थोडंसं भिडं वगैरे चिकटलेलं असेल सगळं असं हे स्वच्छ होतं. स्वच्छ दोन्ही बाजूने घासून घेतल्याने पुन्हा नळाखाली आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने नक्की करून पहा, खूप स्वच्छ भांडी होतात आणि वापरण्यासाठी अगदी एका दिवसात तुम्हाला तयार करता येईल. असं छान स्वच्छ धुवून घेतल्याने नळाखाली पुन्हा आपण याला स्वच्छ करून घेतलेलं आहे.
आता काय करायचं, एखादं कॉटनचं वगैरे कापड घ्यायचं आहे. आप्पे पात्र अगदी वाट्या वाट्या किंवा अगदी संपूर्ण आप्पे पात्र या कॉटनच्या कापडाने छान रफ करत आपल्याला व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे. टिश्यू पेपरने वगैरे केलं तरीसुद्धा चालू शकेल. बऱ्यापैकी रंग थोडासा बदललेला आहे आणि छान स्वच्छ आपलं हे आप्पे पात्र तयार झालेलं आहे. अगदी स्वच्छ कोरडं केलेलं आहे. थोडंसं पंख्याखाली ठेवायचं आहे आणि नंतर यामध्ये एक चार ते पाच चमचे साधं तेल घेतलेलं आहे, जे आपण रोज जेवणासाठी वगैरे वापरत असतो आणि ब्रशने किंवा हाताने याला छान असं लावून घेणार आहोत. पूर्ण वाटी आणि भांड्याला तेल लावून घेतलेलं आहे. गॅस मोठा केलेला आहे आणि मोठ्या गॅसवर साधारणतः एक आठ ते दहा मिनटं मोठ्या आचेवर याला छान आपण गरम करून घेणार आहोत. जसजसं हे गरम होईल तस तसं यातून वाफा यायला सुरुवात होतील. दहा मिनटं मोठ्या आचेवर मस्त आपण हे छान गरम करून घेतलेलं आहे आणि या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद करायचा आहे आणि साधारणतः एक पाच सहा तासासाठी आपल्याला हे असंच ठेवून द्यायचं आहे. दुपारचा स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर तुम्ही असं करू शकता, म्हणजे अगदी संध्याकाळपर्यंत याला अजिबात हात लावण्याची गरज लागत नाही. संध्याकाळचे साधारणतः सहा वाजलेले आहेत. बघू शकता व्यवस्थित भांड्याने सगळं तेल शोषून घेतलेलं आहे. रंगसुद्धा छान गडद काळा झालेला आहे. आता हे तेल वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. तेलाचा रंग बघू शकता, थोडासा गंजल्यासारखा किंवा थोडासा पिवळट काळपट आलेला आहे. म्हणजे यातलं जे लोह छोटे छोटे कण राहिलेले असतात असे सगळे स्वच्छ होतात आणि तुमचं हे भांडं भिड्याचं तयार झालेलं आहे. आता हे तेल आपल्याला फेकून द्यायचं आहे, अजिबात कुठेही वापरायचं नाही. चार ते पाच चमचे तेलामध्ये तुमचं हे भांडं मस्त तयार झालेलं आहे. हवं तितकं भांड्याने तेल चांगलं शोषून घेतलेलं आहे. एखाद्या कॉटनच्या कापडाने किंवा टिश्यू पेपरने असं छान रफ करत करत चोळून चोळून प्रत्येक वाटीला असं छान आपण पुसून घेणार आहोत. बघू शकता असं हे सगळं स्वच्छ करून घेतलेलं आहे. आता तुम्हाला हवं असेल ते एकदा पुन्हा तुम्ही पाण्याने धुवून घेऊ शकता किंवा न धुता पहिल्यांदा केलं तरीसुद्धा चालू शकेल. बघू शकता पूर्वीपेक्षा रंग याचा थोडासा काळपट झालेला आहे. जसं जसं तुम्ही हे भिड्याचं भांडं वापरत जाल ना तस तसं हे छान काळं होतं आणि वापरास अगदी योग्य होतं. बाजारातून भिड्याचं कोणतंही भांडं तुम्ही असं आणत असाल तर या पद्धतीने तुम्हाला तयार करून घ्यायचं आहे. आता आपल्याला वापरताना आपण हे सिलिकॉनचे जे कान आहे किंवा हँडल्स आहे असे लावून घेतले तरीसुद्धा चालू शकेल. नॉनस्टिक भांडी किंवा नॉनस्टिक आप्पे पात्राच्या तुलनेत हे भिड्याचं आप्पे पात्र नेहमीच चांगलं, म्हणजे एकदाच तुम्ही घेतलं तर अगदी आयुष्यभर तुम्ही हे वापरू शकता. तर तुमच्यापैकी बरीच जण म्हणतील तुम्ही कोणत्या दुकानातून घेतले, ऑनलाईन घेतले का? तर India's number one the Indus Valley आणि माझा आवडता भांड्यांचा ब्रँड इंडस व्हॅलीचं हे मी भांडं घेतलेलं आहे. माझ्याप्रमाणे तुम्हाला सुद्धा घर बसल्या हे भांडं ऑर्डर करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कुकिंग तिकीट मराठीचा कोड वापरून दिलेल्या प्राईजवर बारा टक्के सूट घेऊन तुम्ही हे घर बसल्या भांडं ऑर्डर करू शकता. तर ज्यांना कोणाला ही भांडी घ्यायची असतील तर नक्की डिस्क्रिप्शन बॉक्स एकदा नक्की चेक करा. भांड्यांमधले आप्पे उलटण्यासाठी लाकडी स्पॅच्युला किंवा असा हा चमचा सुद्धा आपल्याला कंपनीने प्रोव्हाइड केलेला आहे. तुम्हाला कंपनीने सेट दिलेला आहे, घ्यायचा असेल तर डिस्क्रिप्शन नक्की चेक करा.
आता यामध्ये आपण मस्त लुसलुशीत जाळीदार आप्पे कसे बनवायचे ते बघणार आहोत. त्यासाठी इडलीचं पीठ कसं तयार करायचं काही दिवसांपूर्वी रेसिपी शेअर केलेली होती. अगदी पावसाळ्याच्या दिवसांमध्ये असं हे मस्त जाळीदार इडली डोशाचं बॅटर तुम्हाला तयार करता येईल. यापासून आपण मस्त जाळीदार आप्पे बघणार आहोत. त्यासाठी गरजेपुरतं आपण इथे पीठ काढून घेतलेलं आहे, चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, आवश्यकतेनुसार थोडासा कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची आपण इथे घातलेली आहे. वेगवेगळ्या भाज्या घातल्या तरीसुद्धा चालू शकेल. ही सगळी जिन्नस तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. आप्प्यांसाठी पीठ थोडंसं घट्टच असावं, खूप जास्त पातळ नको. छान एकजीव करून घेतलेलं आहे. आता आप्पे पात्रांना आवश्यकतेनुसार किंवा पहिल्यांदा आपण वापरत असाल तर थोडंसं जास्त तेल घालायचं आहे. एक पळीभर तेल संपूर्ण पात्रांमध्ये घातलेलं आहे.
तेल हलकं
फुलकं गरम झालं की अगदी कडेपासून आपल्याला हे पीठ पात्रांमध्ये सोडायचं आहे, कारण मध्यभागी घातलं की पटकन करपतात, म्हणून कडेपासून मध्यभागी असं हे पीठ घातलेलं आहे. गॅस अगदी मंद करायचा आहे आणि याला झाकण लावायचं आहे आणि झाकण लावून साधारणतः दोन ते तीन मिनिटं आपण हे शिजत ठेवणार आहोत. आता या भांड्याबरोबर वेगळं झाकण दिलेलं नाही तर घरातलं आपण कोणतंही प्लेट किंवा असं हे काचेचं लीड वगैरे ठेवू शकतो. तर बाहेरसुद्धा आपण भिड्याची भांडी वगैरे घेतो, त्याला सुद्धा झाकण नसतं, घरातली प्लेट वगैरे आपण ठेवत असतो. एक दोन मिनिटांनंतर मध्यम आचेवर एका बाजूने छान झालेलं आहे, बाजू उलथून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा झाकण न लावता साधारणतः एक पाच मिनिटं आपण छान करून घेणार आहोत. दोन्ही बाजूने साधारणतः पाच सहा मिनिटं छान रंगावर झालेलं आहे. ते जसे तुम्हाला मऊसूत किंवा छान कुरकुरीत हवे असतील, कमी जास्त वेळ गॅस करून तुम्हाला हे मस्त भाजून घेता येईल. बघू शकता पहिल्या बॅचमधलं हे आप्पे मस्त कुरकुरीत आणि छान गोल्डन रंगावर आपण करून घेतलेलं आहे. तर असे हे आप्पे आपले तयार झालेले आहे. नवीन आणलेली भिड्याची भांडीची थोडीशी काळजी घेणं गरजेचं आहे, म्हणजे वापरल्यानंतर स्वच्छ धुवून ठेवायचं आहे आणि चांगलं कोरडं झाल्यानंतर त्याला तेल लावून ठेवायचं आहे. तेल लावूनच ठेवायचं आहे म्हणजे याला गंज वगैरे लागत नाही. भिड्याच्या किंवा लोखंडी भांड्याला जितकं तुम्ही तेल लावून ठेवाल तितकं ते भांडं तेल पीत राहतं आणि तुमची भांडी चांगली राहतात, त्याला गंज लागत नाही किंवा ती खराब होत नाही. तुमच्याकडे बऱ्याच दिवसापूर्वीची भिड्याची वगैरे लोखंडी भांडी असतील तर त्यालासुद्धा तुम्ही सुरुवातीला गंजाला थोडंसं तेल लावायचं आहे, थोडंसं असंच गॅसवर गरम करून ठेवायचं आहे आणि पाच सहा तास तुम्हाला असंच थंड करून घ्यायचं आहे आणि नंतर स्क्रबरनी वगैरे घासून घ्यायचं आहे, चांगलं धुवून कोरडं करून त्याला तेल लावून तुम्हाला वापरता येईल. या पद्धतीने तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.